नमस्कार, मी योगिता उबाळे निरंतर वार्ताच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत करते. पाहूया काही ठळक घडामोडी. डोंबिवलीचे ज्येष्ठ माजी नगरसेवक विकास म्हात्रे यांच्या प्रभागातील रखडलेली कामे करण्यासाठी निधी मिळत नाही म्हणून सदस्यत्व आणि नगरसेवक पदाचा राजीनामा दिला. पण ग्रामीण जिल्हाध्यक्ष नंदू परब यांनी सांगितले की माजी नगरसेवक विकास म्हात्रे यांच्याशी बोलून त्यांची नाराजी दूर करण्यात येईल.
मी भारतीय जनता पार्टीचा सक्रिय कार्यकर्ता, सदस्य आहे. गेले नऊ महिन्यापूर्वी आदरणीय काय नऊ महिन्याच्या पुढे देखील विकास निधीसाठी आदरणीय रवींद्र चव्हाण साहेबांच्याकडे पाठपुरावा केला, परंतु त्याला यश आला नाही. मागच्या तुम्ही कदाचित बघितलं पण असेल, तेव्हा देखील मी पत्रव्यवहार केला होता की बाबा माझ्या प्रभागात दोन्ही प्रभागात निधी नाही, बाजूच्या प्रभागामध्ये शिवसेनेच्या निधी आहे, मनसेच्या निधी आहे, माझ्या प्रभागामध्ये का निधी नाही? आणि तेव्हा आश्वस्त केलं होतं की मी तुला निधी देईन, परंतु आज देतो उद्या देतो, परंतु आजही निधी दिली नाही आणि सर्व कार्यक्रमामधनं आणि मला डावललं गेलं. याचा अर्थ काय नेमकं समजलं नाही. म्हणून मी आज भारतीय जनता पक्षाच्या पदाचा आणि सक्रिय कार्यकर्त्याचा राजीनामा दिलेला आहे.
कोणावर?
साहेबांनी मला निधी दिली नाही, त्याच्यावरनं मला वाडात जो प्रश्न करतात की आजूबाजूच्या वाडामध्ये निधी आहे ना, तुमच्या प्रभाग बीजेपीचे नगरसेवक असल्याने तुमच्या वाडात का नाही? याकरता मी आदरणीय रवींद्र चव्हाण साहेबांच्या वतीने नाराज म्हणजे त्यांनी निधी दिले म्हणून त्या मी राजीनामा वाटचाला वगैरे काय नाही, परंतु जो कोणी मला मान सन्मान देईल आणि माझ्या प्रभागामध्ये चांगली निधी देईल तर नक्की त्याचा विचार केला जाईल.
नवीन वा-
उदाहरणार्थ विरोधी पक्षनेता असो, विरोधी पक्षनेते निधी असो, अनेक निधी असो.
अ, तुम्ही
तुम्हाला लवकरच दोन चार दिवसात समज, दोन तीन दिवसातच संडे परत समजून जाईल.
जी म्हात्रे हे आमच्या परिवाराचे आहेत, भाजपाचे नगरसेवक आहेत. आमच्यासाठी एक एक नगरसेवक, एक एक कार्यकर्ता आमचा मला मोलाचा आहे. त्यांच्या ज्या काय अडचणी होत्या, त्यांच्या काय समस्या होत्या, त्यांच्या जाणून घेतल्या मी. उद्या सकाळी आम्ही परत भेटणार आहोत आणि त्यांच्या सगळ्या समस्या दूर होतील आणि ते कुठे जाणार नाही, ते भाजपच राहतील आणि ते शंभर टक्के भाजपाचे माणसं आहेत ते आणि ते भाजपातच राहणार.
त्यांचं असं म्हणणं आहे की आम- माझी कामं होत नाहीत भाजपमध्ये राहून, तर त्यांची नाराजी कशी दूर करावी?
त्यांची उद्या नाराजी दूर करण्यासाठी आम्ही जाणार आहोत. उद्या त्यांच्याशी बसून बोलून त्यांची कुठली कामं होत नाहीत, त्यांच्या काय अडचणी आहेत, त्यांच्या काय समस्या आहेत, त्या सगळ्या दूर करू आम्ही. बसून त्यांच्याशी बोलू आम्ही त्याची आणि त्याप्रमाणे त्यांची नाराजगी दूर, त्यांनी सांगितल्यावर नाराजगी त्यांची दूर होईल.
ब्युरो रिपोर्ट, कल्याण, NIRANTAR VARTA. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार. तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी निरंतर वार्ता न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.